नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी रीटा रेगिंबल, USAमध्ये राहते. मला खूप विलक्षण अनुभव आला. हीलिंग प्रक्रियेत माझी पहिली वेळ होती जी वन्नेस प्रशिक्षकाने उपलब्ध केली होती. काय अपेक्षा करावी हे मला खरोखर कळत नव्हते, पण प्रक्रिया माझ्या सर्व अपेक्षांच्या पलीकडची होती. सुदैवाने मला कुठलेही गंभीर शारीरिक आजार नव्हते, पण माझी यादी म्हणजे काही शारीरिक, भावनात्मक, आध्यात्मिक गोष्टींचे मिश्रण होते, ज्यात पूर्वजांच्या हिलिंगसाठी प्रार्थना होती. मननचिंतन करताना मला हे दाखवले की मी येशूच्या मांडीवर बसले होते, रात्रीचे आकाश बघत होते व माझ्या सर्व हिलिंग प्रार्थना एका मोठ्या ब्लॉकसारख्या दाखवल्या होत्या. माझ्या सर्व हिलिंग प्रार्थनांचे उत्तर माझ्या ईश्वरासोबतच्या बंधनात होते आणि माझ्या डोळ्यासमोर तो संपूर्ण ब्लॉक वितळताना मी बघितला. 2020पासून माझे बंधन आधी अनेक वर्ष होते त्यापेक्षा कमकुवत झाल्याचे मला कळत होते. आता मी माझ्या बंधनासाठी खूप खोलवर जाऊन काम करत आहे आणि रात्रीच्या गाढ निद्रेनंतर आज मला खूप शांत व आनंदी वाटत आहे. हिलिंगच्या प्रत्यक्ष प्रक्रियेत श्री परमज्योती कल्की माझ्यावर काम करत असल्याचे मला जाणवले. मला माझी पचनसंस्था प्रथम जाणवली, त्यानंतर माझे डोके, मेंदू, आज्ञाचक्र व टेम्पल्समध्ये प्रचंड काम करत असल्याचे जाणवले. मला वाटते की माझ्या मेंदूची सर्जरी झाली. तो अत्यंत असामान्य अनुभव होता, ज्याची तुलना मी अनेक वर्षापूर्वीच्या ब्राझीलमध्ये कासा येथील माझ्या कामाशी करते. ती सर्जिकल प्रक्रिया होती याची मला खात्री होती. ती कुठल्याही प्रकारे भीतीदायक नव्हती. मला खूप अनुग्रहित झाल्याचे व प्रेम प्राप्त केल्याचे जाणवले. मी खूप आभारी आहे. साप्ताहिक आशीर्वाद म्हणून या प्रक्रियेत मला भाग घ्यायचा आहे. या आशीर्वादांसाठी खूप धन्यवाद. श्री परमज्योती कल्की.